महिला बचत गटांच्या माध्यमामधनं महिला यशाच्या शिखरावरती जात आहेत. प्रत्येक महिलेनं आपल्या घरापासनं या गोष्टीचा आदर्श घेतला आहे. महिला समृद्धीकडे गेली पाहिजे. आपण सर्वांनी त्यासाठी हातभार लावणं गरजेचं आहे. त्यांच्या विकासासाठी आपण आणखी मदत केली पाहिजे. शेतकऱ्यांनी भविष्यामध्ये कोल्ड स्टोरेज वापरावं, ते शेतीमालाचं नुकसान होण्यापासून वाचवतं. भविष्यामध्ये सौर ऊर्जेवरती चालणारी कोल्ड स्टोरेज प्रणाली अवलंबली गेली पाहिजे, असं प्रतिपादन शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सदाशिव लोखंडे यांचे सुपुत्र माननीय प्रशांत सदाशिव लोखंडे यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नांमधनं मंजूर झालेल्या विविध विकास कामांचं उद्घाटन महाकिसान संघाचे चेअरमन प्रशांत सदाशिव लोखंडे यांच्या हस्ते सोळा मार्च रोजी देवळाली प्रवरा या ठिकाणी झालाय. त्यावेळी ते बोलत होते. महाकिसान संघ कृषी प्रोड्युसर कंपनी लिमिटेड संचलित नगर विकास खाते मंत्रालय यांच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत सौर ऊर्जा शीतगृह प्रकल्प उद्घाटन समारंभ, सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचा समारंभ नगर परिषद इथे पार पडला आहे. तसेच महिला आर्थिक विकास महामंडळ अहमदनगर अंतर्गत प्रतिमा लोकसंचालित साधन केंद्र इथे अवजार बँक साधन वाटप नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत कार्यक्रम पार पडलाय. देवळाली इथे योगा भवनाचं लोकार्पण करण्यात आलं. प्राथमिक शाळा दुरुस्ती, सोलर हॅलोजन बसवणं आदी योजनांचा देवळाली प्रवरा इथे शुभारंभ करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या सर्वप्रथम थोर समाजसेविका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती युवा नेते प्रशांत सदाशिव लोखंडे तसेच माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, अण्णा पाटील मस्के, आध्यात्मिक आघाडी जिल्हाप्रमुख संपत काका जाधव, उत्तर विभागचे तालुका प्रमुख सुनील कराळे, देवळाली नगरपालिकेचे सीईओ विकास नवाळे तसेच शिवसेना शहर प्रमुख विक्रम फाटे, संगम रसाळ आदी या ठिकाणी हजर होते. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख संगम रसाळ यांनी आभार मानलेत. याप्रसंगी शिवसेना पदाधिकारी, ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत प्रतिभा लोकसंचालित साधन केंद्र राहुरी अंतर्गत यू एल बी देवळाली प्रवरा येथे अ, माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या अ, निधीतून आपल्या महिलांना सोलर ड्रायर भेटलेले आहे. तर अ, बा- आपल्या बचत गटातील बऱ्याचशा महिला ह्या सोलर ड्राय भाजीपाला व्यवसाय करतात. तर अ, त्यांचं जे भाजीपाला आहे ना, विक्री करण्यासाठी त्यांना भविष्यात जे नुकसान होतं, तर ह्या सोलर ड्रायरमुळे त्यांचं तो अ, नुकसान अ, होणार नाही आणि भविष्यात त्यांना त्याचा फायदा होणार आहे. तर अ, सा- जे खासदार साहेबांनी महिलांसाठी हे केले, तर मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
अ झाले.
लागलं, त्यामुळं ती जबाबदारी त्यांनी आदरणीय प्रशांत दादावर सोपवली. आणि या देवळाली शहरामध्ये मागच्या अनेक वर्षापासून आपण बघतो की खासदार निधी जेवढा आला नाही तो निधी येत्या दीड दोन वर्षामध्ये आदरणीय शिंदे साहेबांचं सरकार आल्यापासून खासदार साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय भाऊंच्या माध्यमातून या सर्वांच्या प्रयत्नानं या ठिकाणी हा निधी उपलब्ध होतोय. त्यामध्ये नामदार राधाकृष्ण विखेजी पाटील असतील, खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, या सर्वांच्या पाठपुराव्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं या ठिकाणी होत असताना आनंदाची गोष्ट अशी आहे की आमच्या ज्या बचत गटाच्या महिला या ठिकाणी अनेक बचत गट या ठिकाणी आहेत आणि जे पदार्थ जे प्रोडक्ट ते या ठिकाणी बनवतात आणि ते टिकण्यासाठी फार मोठी कसरत त्याची असते. म्हणून एक कोल्ड स्टोरेज आपल्या परिसरामध्ये नगरपालिकेच्या हद्दीमध्ये तीन कोल्ड स्टोरेज साहेबाच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झाले आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज आपण या ठिकाणी करत आहोत. आमच्या माता भगिनी मोठ्या कष्टातून.
योजनेअंतर्गत होऊ घातलेल्या भूमिपू उद्घाटन सोहळ्यासाठी निमित्त उपस्थित उपस्थित निमित्त उपस्थित असलेले आमचे मित्र चंद्रशेखर कदम, अण्णा पाटील मसे, नवारे साहेब, सी ओ साहेब असतील, संपत काका जाधव, सु सुनील कराळे असतील, विक्रम फाटे असतील आणि मवियाचे साहेब असतील, अबू साहेब असतील. त्यांच्या खांद्याला खांदा लावून या याच्यात लढा दिलेला होता. मला वाटतं आप आजच्या युगात बघायचं बोललं तर आपण आपल्या सगळ्या महिला हे कुठेतरी अधोगतीने जाताना दिसतात, कारण आपलं युग आपण एक खूप लिमिटेड करून ठेवलेलं आहे. आजच्या आपल्या ह्या महिला असेल, आपला समाज असेल, हा त्या त्या लोकांचा एवढा हे घेत नाही, पुढं ॲडमायर करत नाही त्यांना. आपण आजकाल बघायचं बोललं तर आपण एकच सांगतो की आज मला वाटतं सगळेच टी व्ही सिरियल बघत असतात, सगळे टी व्ही बघत असतात. मग वाटतं सगळे बघतात का तो हा होणार काय ते आई कुठे काय करते. तर आपण एक असे सिरियल बघतो जे खूप काल्पनिक असतात आणि त्यांचा आदर्श घेत असतो. मला वाटतं प्रत्येक महिलांनी आपल्या घरापासून एक आदर्श घेतला पाहिजे. हा आदर्श घेत असताना एक आता तुमच्यापैकी बऱ्यापैकी महिला एक उत्तम सा एक उत्तम सून असते, एक उत्तम स्वयंपाक करते, एक आदर्श सून पण असते आणि एक आई पण असते. आणि हे सगळं करत असताना ह्या खूप मोठे रोल ते निभावत असते स समाजामध्ये. पण आपण आपल्या मुलांना ज्या काय शिकव काय शिकवतो की आपण आपल्या बघा टी व्ही सिरियलमधले आदर्श कसे असतात. मला वाटतं हे खूप चुकीचं आहे. आपल्याला आपल्या घरापासून काहीतरी शिकवायला पाहिजे आपल्या मुलांना वगैरे, तर त्यांना एक आदर्श घालून द्या की आपल्या घरात आपण आहे. आता मला बोलायचं आहे की माझ्या घरापासून मी जेव्हा सुरुवात करतो की माझ्या माझ्या घरात जर बघायचं झालं तर माझी आई मला लहानपणापासून बघते. आता वडील राजकारणात असल्या असल्यामुळे ते पंच्याण्णवपासून सतत सतत बाहेर असायचे. तर आईने जे संस्कार दिले तेही आपण आपल्या मुलांना संस्कार देत असतो. आई जेवढा संस्कार देते मुलांना, जेवढा आदर्श असते, ते बाहेरची व्यक्ती कधीच असू शकत नाही. तर एक मला सांगायचं होतं की आपण हमेशा एक बोलतो की महिला महिला आपल्याला समृ समृद्धीकडे न्यायचे असतात, तर त्यासाठी आपल्याला महिलांना काहीतरी काम द्यावं लागतं. म्हणजे काम द्यायचं असेल तर त्यांना बचत गटाच्या माध्यमातून किंवा अजून काही स शासनाच्या योजना असतात, त्या योजने माध्यमातून आपण त्यांना काम देतो. त्यांना आर्थिक बळ कसं देता येईल, तर त्यांना त्यांचा हातभार कसा वाढेल, तर त्यांचा त्यांना आर्थिक सोर्स सोर्स वाढला पाहिजे, त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे. मला वाटतं या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत आपण एक करू शकतो की येणारा माल हा शेतकऱ्यांशी आपण जर लिंक केला, म्हणजे येणारा शेतकऱ्यांचा माल आपण घेतला महिलांनी, महिला बचत गटांनी, आणि महिला बचत गटांनी तो माल घेऊन जर आपल्या ह्याच्यामध्ये विकला, आपल्या मार्केटमध्ये, आपल्या सोसायटीमध्ये विकला, आणि कधी भाजीपाला असेल, फळं असेल, ह्याच्यात कसं असतं की जेव्हा आपण एखादं फळ विकतो, भाजी विकतो, ती सेम डेला विकत नाही, ती काही अंशतः त्याच्या शिल्लक राहते. मग दुसऱ्या एक दोन दिवसात ती आपल्याला विकतात नाही, कारण त्याला कोल्ड स्टोरेज नसतात, ते मग त्याची क्वालिटी त्याच्या क्वालिटी अशी गुणवत्ता डाऊन होती, तर त्याला कोल्ड रूम म्हणण्यात होतं. वाटतं हे जर आपण कोल्ड स्टोरेज वापरलं तर आपल्या येणार येणाऱ्या काळात जे होणारं नुकसान असतं ते आपल्याला खूप कमी करता येईल. म्हणजे एखादी भाजी आज कमी विकली किंवा एखादी भाजी आपल्याला मार्केटमध्ये भेटले तर कमी रेटला भेटले, आपण आपले कोल्ड रूमला ठेवू शकतो, ती मार्केटमध्ये आपण दोन तीन दिवस चालवू शकतो. त्यामध्ये आपण फळ फळे घेऊ शकतो, नंतर आपलं भाजीपाला घेऊ शकतो, अजून एक ब बऱ्याचशा गोष्टी आहेत आपण ते ठेवू शकतो, कांदा ठेवू शकतो, असल्या सगळ्या गोष्टी आहेत. हे सगळं होत असताना मी स पुन्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो, कदम साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांनी आज वेळात वेळ काढून आमच्याकडे भेट दिली आणि स या उपस्थितीत लावली. आणि येणाऱ्या काळात मी आशा करतो की महिला बचत गटाकडून चांगलेच चांगले कामं होतील. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर
विचारपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय सत्यजित दादा, प्रशांत दादा आणि त्यांच्यासोबत उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आजच्या या चांगल्या कार्यक्रमाचा भाग मला अनाहूतपणे होता आलं याबद्दल प्रथमतः आनंद व्यक्त करतो. आपला आपण एक चांगल्या विचारातून एक चांगलं काम उभं करण्याचा प्रयत्न सत्यजित दादा, प्रशांत दादा आणि त्यांची सगळी टीम करते, त्याबद्दल आपण सर्वप्रथम त्यांचं जोरदार टाळ्यांच्या कडकडाट अभिनंदन करूया. मुळात माझा आज पहिलाच दिवस आहे, पहिल्याच दिवशी पहिलंच उद्घाटन आणि त्यातही आचारसंहिता आज लागते, त्यामुळं मला वाटलं नव्हतं की इतक्या सकाळी सगळं जमून येईल, परंतु एक चांगला कार्यक्रम या निमित्तानं होतोय. दादा, आपण सांगितलं की महिलांनी त्यांचं आयुष्य लिमिटेड करू नये, तर मला असं वाटतं की अजिबात लिमिटेड करत नाहीये महिला. आज जर जगाच्या पुरुषाच्या बरोबरीनं नाही तर पुरुषाच्या पुढे एक पाऊल टाकण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते महिला करतायत आणि त्या महिलांना संधी उपलब्ध करून देण्याचं काम तुम्ही केलंय. मला वाटतं ही खूप चांगली गोष्ट आहे. अशीच कामं आपल्या हातून घडावी असं या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
जमून येईल, परंतु एक चांगला कार्यक्रम या निमित्तानं होतोय. दादा, आपण सांगितलं की महिलांनी त्यांचं आयुष्य लिमिटेड करू नये, तर मला असं वाटतं की अजिबात लिमिटेड करत नाहीये महिला. आज जर जगाच्या पुरुषाच्या बरोबरीने नाही तर पुरुषाच्या पुढे एक पाऊल टाकण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते महिला करतायत आणि त्या महिलांना संधी उपलब्ध करून देण्याचं काम तुम्ही केलंय. मला वाटतं ही खूप चांगली गोष्ट आहे. अशीच कामं आपल्या हातून घडावी असं या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
कंटाळा बिंटाळा नाही ना आलं, नाही तर मग थांबून घ्यायला मला. असो, या आज आदरणीय खासदार श्री लोखंडे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आपल्या देवळालीमध्ये झालेले शीतगृह, त्या शीतगृहांचं आणि त्याचबरोबर योगा भवनचं लोकार्पण होतं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले खासदारांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले खऱ्या अर्थाने आमचे मित्र प्रशांतजी लोखंडे, त्याचबरोबर देवळाली नगर परिषदेचे नव्याने रुजू झालेले माननीय मुख्याधिकारी विकासजी नवाळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय अण्णा पाटील मसे, त्याचबरोबर आमचे सहकारी सुनील भाऊ कराळे, या कार्यक्रमासाठी म्हणून खास उपस्थित झालेले आमचे सहकारी संपत काका, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या महिला भगिनी. माझ्या मते आज साधारणतः पन्नास एक बचत गटांच्या तरी महिला या ठिकाणी उपस्थित झाल्या. महिलांना या कार्यक्रमाला का बोलवलं किंवा काय उद्घाटन घ्यायचंय मग त्यांना बोलवान गर्दी करा असा काही विषय आहे का, असं वाटतंय का तुम्हाला कोणाला? नाही ना? हे असेल तर हा गैरसमज काढा की आपल्याला जे शीतगृह दिले ते का दिले, तर या अगोदर गेल्या पाच सहा वर्षांपासून गोसावी साहेब इथं आहेत. आमचं नगरपालिकेत गोसावी साहेबांनी म्हणायचं, दादा बचत गटांना पैसे द्यायचे, आणि मी विचारायचं कशाला द्यायचे. बचत गटांना माझं एक सांगणं असायचं की तुम्ही ते पैसे जे येत आहेत ते याला गरज आहे म्हणून त्याला द्या, मग ते हप्ते भरून घ्या किंवा परत कुठेतरी दुसऱ्याला अजून गरज आहे तिथं द्या. याच्याऐवजी तुम्ही काहीतरी स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी महिलांनी त्या पैशांचा वापर करा. गोसावी साहेबांना मी सांगायचो, गोसावी साहेब दहा हजार नाही आपण एक लाख देऊ, पण महिलांना म्हणा काहीतरी उद्योगधंदे चालू करा.
आणि आपल्या गावातले माझ्या मते एक तीन चार बचत गटांनी केले, काहीतरी प्रयत्नही केले त्यांनी, चांगल्या प्रकारे व्यवसायही चालू केले. काहींनी चालू ठेवले असतील, काहींनी नसतील ठेवले. गेल्या दोन वर्षात मी कमी संपर्कात आहे, परंतु आपण ज्या ज्या वेळी इथं कृषी प्रदर्शन घेत होतो, मला आठवतं आठ ते दहा स्टॉल हे आपल्या बचत गटांचे त्या कृषी प्रदर्शनच्या निमित्ताने लागायचे आणि चांगल्या प्रकारे व्यवसाय, चांगल्या प्रकारचा धंदा तिथं त्यांच्या स्टॉलवरती व्हायचा. तर या निमित्ताने आज आपण जे काही उद्घाटन करतोय, आदरणीय लोखंडे साहेबांनी म्हणजे एक तर ते खासदार नंतर सगळ्यात पहिले तर भाऊ ज्यावेळी आमदार होते राहुरी तालुक्याचे, त्यावेळेस ते कर्जत जामखेडचे आमदार होते लोखंडे साहेब. त्यामुळं वडिलांचे सहकारी म्हणून मला चुलत्याच्या जागी, त्यामुळं आमचा स्नेहात असा वेगळा, देवळालीशी त्यांचं नातं वेगळं की मी हक्काने आता काय पुतण्याचे पोरावानीचे हट्ट करतोय द्यावं लागल, अशा पद्धतीने त्यांच्याकडे वेळोवेळी वेगवेगळ्या गोष्टींसाठी आम्ही मागणी केली. त्यामध्ये ऐंशी लाखाचं योगा भवन त्यांनी आपल्याला राहुरी फॅक्टरीला दिलं. त्याचबरोबर या कोल्ड स्टोरेजच्या रूम्स आपल्याला जवळपास पंच्याहत्तर लाखांच्या त्यांनी आपल्याला दिल्या. त्याचाच सांगायचं झालं तर आपल्या आत्ता ज्या काही देवळालीमध्ये शाळा आहेत त्याच्यामध्ये काहीतरी एक याचा आहे ना डिजिटल क्लासरूमसाठी चाळीस लाख रुपये, पंधरा लाख नाही काका, तुमची माहिती चुकीची आहे, चाळीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत पहिल्या टप्प्यात आणि त्याच्यानंतर दुरुस्तीसाठी आपल्याला त्या शाळांच्या दहा शाळांच्या दुरुस्तीसाठी म्हणून प्रत्येकी पंधरा लाख, पाच लाख का पंधरा लाख असं काहीतरी अमाऊंट आहे, दहा लाख प्रत्येकी, म्हणजे जवळपास एक कोटी रुपयाचा तोही निधी आपल्याला लोखंडे साहेबांनी दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्याकडे एक म्युझिकल फाउंटन रंगीत कारंजा एक आम्ही एक प्रपोजल दिलं होतं, तर त्याच्यासाठी जवळपास दोन कोटी रुपये आदरणीय खासदार साहेबांनी आपल्याला आपल्या गावासाठी म्हणून मंजूर करून दिलेले आहेत. जवळपास दोन कोटी रुपये आदरणीय खासदार साहेबांनी आपल्याला आपल्या गावासाठी म्हणून मंजूर करून दिलेले आहेत. त्याचबरोबर देवळाली प्रवरामध्ये आपण बघितलं की मागच्या वर्ष दोन वर्षांमध्ये जर बघितलं तर बऱ्याच चोऱ्या माऱ्यांचं प्रकरण झाली, मध्ये काही वेळाला दुकानं फुटली, त्यावेळेसही साहेबांबरोबर बोलणं झालं, काय करता येईल काय नाही, पोलीस यंत्रणेशी बोललो आणि सीसीटीव्ही पाहिजेत. आता पालिकेला काय सगळीकडे सीसीटीव्ही बसवणं शक्य नव्हतं, मग आम्ही लोखंडे साहेबांना म्हटलं साहेब आम्हाला सीसीटीव्ही बसवायचे, किती खर्च आहे? आहे भाऊ असं असं खर्च आहे, कमीत कमी कोट दीड कोट रुपये खर्च येईल. साहेबांनी मोठ्या मनाने दीड कोट रुपये आपल्याला त्यासाठीही मंजूर केले. त्याचबरोबर आपल्या गावामध्ये वाड्या वस्त्या भरपूर आहेत, बिबट्यांचं प्रक-, प्रमाण वाढायला लागलंय, शेतकरी वर्ग आहे, तिथेही आपल्याला अडचणी यायच्या की लाईट गेली तर त्या अंधारात कुठून काय बिबट्या येतोय किंवा काय. अकरा ठिकाणी आपल्याला हायमॅक्स साहेबांनी दिले यासाठी म्हणून. त्याचबरोबर गावातले जे काही चौक आहेत, आपलं अंडरग्राऊंडचं काम आता चालू आहे, ते कामामुळे रस्त्यांची परिस्थिती जरा नादान झालेली आहे. ते झाल्यानंतर तिथं चौकात आपण जर विचार केला तर जसं आपण सोसायटी डेपोवरती अण्णांच्या पुतळ्यापासला चौक सुशोभीकरण केलं, तशाच धर्तीवर बाकीचे चौक सुशोभीकरण आपल्याला करायचे ठरल्यावर साहेबांना तेही आपण हक्काने मागितलं, साहेबांनी तिथेही नव्वद लाख रुपये आपल्याला निधी मंजूर करून दिला. त्याचबरोबर बाकीचे शाळांची कामं असतील, नगरपालिकेतल्या अं, म्हणजे नगर नुसतं गावातलीच नाही तर वाड्या वस्त्यांवरच्या शाळा असतील, तर त्यामध्ये मी तर आकडा चुकीचा सांगितला, परंतु जवळपास सव्वा दोन कोटी रुपये या आपल्या शाळांची दुरुस्ती आणि त्याचं नूतनीकरण यासाठी आपल्याला साहेबांनी दिलं.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, श्रीरामपूर.